नमस्कार. आपल्या किचनमध्ये ना असे काही पदार्थ असतात जे खरं तर आपल्या आरोग्यासाठी एखाद्या खजिन्यापेक्षा कमी नाहीत. आज आपण अशाच एका गोड पदार्थाबद्दल बोलणार आहोत जो आपल्या रोजच्या कितीतरी त्रासांवर एक रामबाण उपाय ठरू शकतो. अच्छा, तुम्हाला असं होतं का की सतत थकवा जाणवतोय किंवा काही काम न करताही एकदम दमल्यासारखं वाटतं? अचानक चक्कर येते? कामात मनच लागत नाही? ह्या गोष्टी आपल्याला अगदी सामान्य वाटतात, पण याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. यामागे काहीतरी कारणं असू शकतात आणि त्यावर लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. अगदी बरोबर. हा जो सततचा थकवा आहे किंवा पिरियड्समधला त्रास, ब्लड प्रेशरचं वरखाली होणं, या समस्यांनी खरंच खूप जण त्रस्त असतात. पण जरा विचार करा, प्रत्येक वेळी गोळ्या औषधं घेण्यापेक्षा आपल्या घरातच, आपल्या किचनमध्येच यावर एखादा सोपा नैसर्गिक उपाय सापडला तर? आणि हो, असा उपाय आहे. तो अगदी आपल्या डोळ्यांसमोर आहे, आपल्या स्वयंपाकघरात. चला तर मग पाहूया हा साधासुधा पण अत्यंत चमत्कारी पदार्थ नेमका आहे तरी कोणता?
तो पदार्थ म्हणजे आपला गूळ. हो, तोच साधा गूळ जो आपण रोज वापरतो. पण थांबा, हा फक्त एक गोड पदार्थ नाहीये, तर हा आरोग्याचा एक नैसर्गिक खजिना आहे. कारण यात लोह, कॅल्शियम, मॅग्नेशियम अशी कितीतरी महत्वाची खनिजं भरलेली आहेत. आता तुम्ही म्हणाल, गूळ आणि साखरेत काय फरक आहे? दोन्ही गोडच आहेत. पण इथेच तर खरी गंमत आहे. साखर म्हणजे काय, तर फक्त रिकाम्या कॅलरीज, म्हणजे त्याने थोड्या वेळासाठी तरतरी येते, पण नंतर एकदम थकवा जाणवतो. याच्या अगदी उलट गूळ हा नैसर्गिक आहे. त्यामुळे त्यात लोह, कॅल्शियम आणि मॅग्नेशियमसारखी खनिजं असतात, जी आपल्या शरीराला खरी ऊर्जा देतात आणि पोषणही करतात.
तर मग आपण एक एक करून गुळाचे फायदे पाहूया. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे रक्तदाब आणि थकव्यावर नियंत्रण. बघूया बरं, गूळ हे काम करतो तरी कसा?
अनेकांना लो ब्लड प्रेशरचा त्रास असतो नाही का? मग त्यामुळे सतत अशक्तपणा जाणवतो, चक्कर येते, थकवा तर विचारूच नका. मग रोजची साधी साधी कामं करणं सुद्धा अवघड होऊन बसतं. पण काळजी करू नका, इथेच आपला साधा गूळ मदतीला धावून येतो.
तर गूळ नक्की करतो तरी काय? बघा, गुळामध्ये ना पोटॅशियम आणि मॅग्नेशियम भरपूर असतं. हे दोन्ही घटक रक्तदाब म्हणजे ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवायला मदत करतात. एकदा का ब्लड प्रेशर नियंत्रणात आलं की मग पूर्ण शरीरातला रक्तप्रवाह सुधारतो आणि मग काय, चक्कर आणि अशक्तपणा आपोआप कमी व्हायला लागतं.
ओके, मग हे रोज कसं करायचं? खूप सोपं आहे. सकाळी उठल्यावर कोमट पाण्यासोबत गुळाचा फक्त एक छोटासा खडा घ्या. दिवसभर फ्रेश वाटेल. संध्याकाळच्या चहासोबत किंवा छोटी भूक लागल्यावर शेंगदाणे आणि गूळ, यापेक्षा उत्तम काहीच नाही.
पण हो, एक महत्त्वाची गोष्ट, ज्यांना हाय ब्लड प्रेशरचा त्रास आहे त्यांनी मात्र गूळ प्रमाणातच खावा.
चला, आता वळूया गुळाच्या दुसऱ्या महत्त्वाच्या फायद्याकडे. हा फायदा विशेषतः महिलांसाठी खूप महत्त्वाचा आहे. तो म्हणजे मासिक पाळीतला त्रास कमी करणं.
पीरियड्सच्या काळात पोटात दुखणं, क्रॅम्प्स येणं, अशक्तपणा आणि चिडचिड या गोष्टी तर अगदी कॉमन आहेत. यामागचं मुख्य कारण असतं शरीरात लोहाची कमतरता होणं आणि स्नायूंमध्ये पेटके येणं.
आणि इथेच आपला गूळ परत एकदा हिरो ठरतो. कसं? तर गुळातून जे लोह मिळतं ते रक्ताची कमतरता भरून काढतं, त्यामुळे अशक्तपणा जातो. दुसरा म्हणजे गूळ स्नायूंना आराम देतो, त्यामुळे पोटदुखी आणि क्रॅम्प्स कमी होतात. आणि तिसरं, गुळामुळे एक नैसर्गिक ऊर्जा मिळते, ज्यामुळे चिडचिड कमी होते आणि मूडही सुधारतो.
एकदम सोपा उपाय सांगतो. पीरियड्सची तारीख जवळ यायच्या 7 ते 10 दिवस आधीपासूनच दररोज गुळाचा एक छोटा तुकडा खायला सुरुवात करा. असं केल्याने ऐन वेळेला होणारा त्रास खूप कमी होऊ शकतो. करून बघा नक्की. बरं, आता गुळाचे इतके फायदे तर आपण पाहिलेत, पण हे फायदे तेव्हाच मिळतील जेव्हा आपण तो योग्य पद्धतीने खाऊ, हो ना? चला तर मग आता हेच जाणून घेऊया की गूळ खाण्याची योग्य पद्धत, त्याचं प्रमाण आणि वेळ कोणती आहे.
एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, कोणतीही गोष्ट प्रमाणातच चांगली. दिवसभरात साधारण 10 ते 20 ग्रॅम गूळ खाणं पुरेसं आहे, म्हणजे साधारण एक छोटासा तुकडा, जास्त नको.
आता गूळ कशासोबत खायचा हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. भाजलेले चणे म्हणजे फुटाणे, तीळ किंवा शेंगदाणे यांच्यासोबत गूळ खाणं उत्तम. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, दूध किंवा चहासोबत गूळ खाणं टाळा, कारण त्याने गुळाचे फायदे कमी होऊ शकतात.
आणि हो, काही चुका आपण हमखास करतो, त्या टाळायला हव्यात. एकाच वेळी खूप जास्त गूळ खाऊ नका, रात्री झोपताना तर अजिबात नको. आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्हाला डायबिटीस किंवा मधुमेह असेल तर डॉक्टरांना विचारल्याशिवाय गुळाला हातही लावू नका.
तर एवढ्या सगळ्या माहितीनंतर आपण काय लक्षात ठेवायचं? आपल्यासाठी अंतिम आरोग्यमंत्र काय आहे? हे वाक्य बघा, गूळ हा साधा पदार्थ असला तरी त्याचे फायदे मोठे आहेत. अगदी खरं आहे नाही का? दिसायला इतका साधा, पण आपल्या आरोग्यावर त्याचे परिणाम खूप मोठे आणि चांगले आहेत.
म्हणजे बघा, सततच्या थकव्यापासून ते पीरियड्सच्या त्रासापर्यंत कितीतरी समस्यांवर हा एक साधा, घरगुती आणि नैसर्गिक उपाय आपल्याला मोठा आराम देऊ शकतो. फक्त गरज आहे ती आपल्या आहारात त्याचा योग्य प्रकारे समावेश करण्याची.
शेवटी काय, तर आपलं आरोग्य हीच आपली सगळ्यात मोठी संपत्ती आहे, बरोबर ना? मग चला, या छोट्याशा पण अत्यंत प्रभावी बदलाने आजपासूनच आपल्या आरोग्याला प्राधान्य देऊया. काय हरकत आहे?